Narmade har. Narmada Parikrama ही केवळ नदीच्या काठाने चालण्याची एक धार्मिक परंपरा नाही, तर ती एक जीवन परिवर्तनाची यात्रा आहे. या यात्रेत तीन गोष्टी मी तुम्हाला सर्वाधिक स्पर्श करतात ते सांगतो, ज्यामध्ये दर्शन आहे, भजन आणि भोजन. या तिन्ही गोष्टी परिक्रमेला एक पूर्णता देतात. यामुळे परिक्रमा केवळ शारीरिक प्रवास न राहता ती आध्यात्मिक साधना बनते, आत्मिक साधना बनते. म्हणून दर्शन पहिल्यांदा आहे की जी तीन महत्त्वाचे मुद्दे, त्याच्यामध्ये दर्शन, नर्मदा मातेचे नित्यस्मरण. परिक्रमा सुरू केल्याच्या पहिल्या दिवसापासून नर्मदा माईचे दर्शन साधकाला क्षणोक्षणी अनुभवायला मिळते. सकाळच्या प्रकाशात नर्मदा माईचे पाणी जणू सोनेरी वस्त्र परिधान केलेली देवी दिसते, तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या शांत लालीत ती एक प्रिय आईप्रमाणे कोमल वाटते. परिक्रमेतील प्रत्येक घाट, प्रत्येक वळण, प्रत्येक छोटा खडक ही निसर्गाची देवालये वाटतात. पाण्यावर तरंगणारी छोटीशी होडी, किनाऱ्यावर खेळणारी मुले, शेतातले बैल, घाटावर हात जोडून उभा असलेला एक साधा वृद्ध, या सगळ्यात नर्मदा माईचे दर्शन आहे. परिक्रमेदरम्यान नदीचे अनेक रूप दिसतात. कधी शांत, कधी गतिमान, कधी गूढ खोल, कधी इतकी पारदर्शक की पाय थेट दिसतात. हे दर्शन म्हणजे नर्मदेचे अनंत रूप दर्शन यात्रा. साधकाला वाटते, माझ्या प्रत्येक पावलाकडे नर्मदा माता पाहते आणि मार्ग दाखवते. दुसरा आपण भजनबद्दल बोलूया. थकवा हरवणारा दिव्य कंपन आहे. <clears throat> भजन म्हणजे नर्मदा परिक्रमा ही फक्त पायांची यात्रा नाही, ती जप, तप आणि साधनेची यात्रा आहे. रोजच्या श्रमानंतर संध्याकाळी होणारी आरती म्हणजे या परिक्रमेखालचा आत्मा आहे. तरंगणाऱ्या दिव्यांचा प्रकाश, पाण्यावर हलका वारा आणि काठावर घुमणारा narmade har, हा क्षण साधकाच्या मनातील सर्व चिंता, थकवा आणि संभ्रम लयित करतो. गावोगाव भजन मंडळे परिक्रमावासियासाठी जमून जातात. कधी कोणीतरी ढोलक वाजवत असतो, कोणी झांजा, कोणी टाळ्या वाजवीत ताल धरतो. कोणी एकमेकांना ओळखत नसते, पण नर्मदे हरच्या नादात सर्व एकरूप होतात. भजनाचे सूर साधकाला सांगतात, मुला थकू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यासोबत आहे. या जप धुनीत दिवसभराचा प्रवास विसरून जातो. कधी जमिनीवर बसून रुद्राष्टक गाणारे साधू दिसतात, तरी कधी काही परिक्रमावासी मधुर स्वरात रामनाम म्हणतात. भजनात सामील झालेला प्रत्येकजण नर्मदा मातेच्या आनंद शक्तीचा अनुभव घेतो.
भोजन. भोजन साधेपणात देवीची कृपा असते. नर्मदा परिक्रमा शिकवते की भोजन हा केवळ भूक भागवण्याचा भाग नाही, तो एक प्रसाद आहे. परिक्रमेतील भोजन साधे पण पोषक आणि सात्विक असते. खिचडी, पोळी भाजी, पेज, तांदळाचे भात, डाळ, भाजलेली शेंगदाणे, माठाचे थंड पाणी. दिवसभराच्या कठोर चालीनंतर हे साधे भोजनही अमृतासारखे वाटते. अनेक गावात लोक स्वतःहून परिक्रमावासियांना भोजन प्रसाद देतात. त्यांचे प्रेम पाहून मन भरून येते. रात्र होताच एखाद्या झाडाखाली, एखाद्या कुटीत किंवा देवळाच्या ओट्यावर बसून मिळणारे जेवण हे केवळ अन्न नसते, ते कृतज्ञतेचे शिक्षण असते. परिक्रमा शिकवते, जिथे जे मिळेल ते प्रेमाने स्वीकार आणि त्याला मातेचा प्रसाद समज. या तिन्हीचा परिक्रमेतला गूढ संबंध मी तुम्हाला सांगतो. दर्शन मनाला शांत करते. जे मैयाचं दर्शन आपण घेतो तेव्हा त्या मैयाच्या दर्शनाला आपण मनाला शांत करते. आणि जेव्हा आपण भजन करतो तेव्हा भजन मनाला स्थैर्य देते आणि आपण जेव्हा भोजन करतो तेव्हा भोजन शरीराला ताकद देते. आणि या तिन्ही गोष्टी एकत्र मिळून साधकाची परिक्रमा पूर्ण करण्याची ऊर्जा तयार करतात. दैनिक दर्शनाने श्रद्धा वाढते, भजनाने मन शुद्ध होते, भोजनाने प्रवासासाठी बल मिळते. नर्मदा परिक्रमा ही एक अशा शक्तीची यात्रा आहे जी शरीर, मन आणि आत्मा या तिन्हीचा संगम घडवते. या यात्रेत मातेचा स्पर्श रोज नवा असतो. परिक्रमेच्या शेवटी अनुभवलेला दिव्य क्षण मी तुम्हाला सांगतो. जेव्हा साधक परिक्रमा पूर्ण करतो तेव्हा एक विचित्र शांतता मिळते. कोणताही डंका नाही, कोणताही उत्सव नाही, फक्त मनात एक दिव्य समाधान. आपण घातलेले प्रत्येक पाऊल, केलेला प्रत्येक जप आणि स्वीकारलेला प्रत्येक प्रसाद हे सगळे जणू मातेने आपल्या कुशीत जपून ठेवलेले असते. आणि शेवटी मनातून एवढेच शब्द येतात, narmade har, माझी परिक्रमा तुझ्याच कृपेने पूर्ण झाली.
श्रीराम जय राम जय जय राम.
narmade har, narmade har.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.